नारायण बाबा पायी दिंडी सोहळा आणि आज असणारा आपल्या या दिंडी सोहळ्याचा कितवा मुक्काम आहे? नववा मुक्काम. सर्वजण सहकार्य करायत म्हणून चालायले बरं का. हो, नववा मुक्काम आहे आणि या नववा मुक्काम आपला उपळाई बुद्रुक गेली अनेक वर्षापासून आपण या गावामध्ये आहोत. जवळजवळ सतरा अठरा वर्ष झालं आपलं वास्तव्य या उपळाई गावामध्ये आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ज्यांना या सेवेचा योग प्राप्त झालेला आहे या उपळाई बुद्रुकमधील श्री हरिभक्तीपरायण चंद्रकांत रंगनाथरावजी फुगे काका, ठीक आहे, अनेक वर्षापासून आपण यांच्या घरी हा दिंडी सोहळा घेऊन येत असतो आणि या दिंडी सोहळ्याचं त्यांच्या परिवाराच्या वतीने त्यांचे असणारे सुपुत्र आमचे सचिन भाऊ, सचिन सर आणि दुसरे बंधू नितीन रावजी, एक नाही एक साल होते ती, या उभय बंधूंच्या वतीनं अर्थात त्यांच्या सर्व परिवाराच्या वतीनं आपण पाहतच आहोत आल्यापासून त्यांची काय घाई गडबड आहे, हे का नाही. त्यांना असं वाटायला आपल्या घरी म्हणजे आज काय देवच आला का काय, देवच आलाय ना. विठ्ठला विठ्ठला देव घराला, देव घराला, आहे का नाही. देवच घरी आलेला आहे म्हणून घरी देव आला, संत आले, संत आले घरा तोची दिवाळी दसरा. दसऱ्याला जसा आनंद असतो, दिवाळीला जसा आपल्या घरी आनंद असतो, तसा आनंद आज या यांच्या घरी प्राप्त झालेला आहे. सुंदर अशी सेवा या परिवाराच्या वतीनं आपली होत असते, होत आहे. म्हणून या ठिकाणी ही कीर्तनाची सेवा दरवर्षी असणारे त्यांचे स्वतः आपतेष्ट, हो, तसं आता आपण तुकोबाराय म्हणतात का नाही, ते माझे सोयरे सजन संगाती पाय आठविती विठोबाचे. सर्व वारकरीच आहोत म्हणून दरवर्षी आमचे असणारे सर, तर हे बी सरच आहेत, का नाही, हे बी सरच आहे, त्यांचे असणारे पाहुणेच आहेत, मामाच म्हणा की आता सरांचे मामाच की. आदरणीय हरिभक्तीपरायण नवनाथ महाराज शिंदे प्राध्यापक आहेत आणि ते सुद्धा दरवर्षी या संत सेवेसाठी येत असतात. आजही गेल्या वर्षी पेटी वाजवायची सेवा केली ती हार्मोनियम, आज मृदंग वाजवण्याची सेवा करत आहेत. हार्मोनियमची साथ या ठिकाणी हरिभक्तीपरायण धनाजी महाराज शिंदे उपळाई बुद्रुक सुंदर अशी हार्मोनियमची सेवा करत आहेत आणि गायकाच्या रूपामध्ये सोमनाथ भाऊ शिंदे. आता ही सर्व यांची पाहुणे मंडळीचे बरं का, गावातली गावात घरचे घरीन देव बरं करी. आयता टायमाला फोन लावला तरी धावत येतात. त्याच्यानं गावातली सासरवाडी असावी. मी बी गावातली म्हणून म्हणतो बरं का, धावून येतात माणसं टायमाला. सर्वजण वारकरी गुणीजन मंडळी अनेक असणारे त्यांचे काकांचे असणारे सोबती सगळे सोयरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माता भगिनी आमच्या सोबत आलेल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक तास आपल्याला सेवा करायची आहे. विठाला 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 कीर्तन सेवेला वारीच्या वाटेवरचा अभंग घेतलेला आहे. सर्व आपण वारकरी मंडळी पंढरपूरला जात आहोत. आता पंढरपूरला निघालो तर आता हे दहा दिवस झालं, पुढच्या पंक्तीला फोन आणि मागच्या पंक्तीवाल्याचे फोन, ह्याच्याशिवाय डोसक्यात दुसरं काहीच नाही. उगा आता म्हणलं तर अभंग कोणता घ्यावा, अभंग कोणता घ्यावा. चला म्हणलं आता योग योग इटाबाई घ्यावा, आपल्या बी ती इटाबाई काहीतरी कृपा करील आणि एक तास आपली वेळ भागून नेईल. मी अगोदर हार घातला आणि पुन्हा कंबर बांधली आहे का नाही. जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे. म्हणून जसं परमात्मा बुद्धी देईल तसं बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक तासामध्ये सेवा संपवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणून या अभंगातून जनाबाई देवाचं गुणगान गाते महाराज. जनाबाई कालच सांगितलं, मुक्ताबाईची पालखी वारीच्या वाटेवर कालच आपल्या गावामधून गेली, आज सकाळी गेली. रात्री रेदोरेला मुक्कामाला होती आहे का नाही, माड्यामध्ये होते का? माड्यातून काय आपलं भाग्य आहे महाराज, सहज आपल्या घरी आहे का नाही संत मंडळी सहज येईल. त्याचं एकच कारण आहे, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले,
जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, बहुजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, आ तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
विठ्ठले कृपा केली, विठ्ठले कृपा केली,
आ
विठ्ठले कृपा केली. जन्मजन्मी बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले.
हो, निश्चितच आपली काहीतरी पूर्व पुण्य आहे, म्हणूनच पूर्व पुण्य ठेवा ओढवला. सहज कोणाला सेवा घडत नाही महाराज, आहे का नाही? काय आता सर्व वाटेवरती सेवा होते, आपल्या गावामध्ये होते, याही ठिकाणी काय सुंदर सेवा आहे. म्हणून आता सांगितलं भाऊन, सर्व दिंडीतल्या मंडळींना भगवान पांडुरंगाची मूर्ती त्यांनी देण्याकरताचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, आहे का नाही? हा भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाला, आहे का नाही? का जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले, आहे का नाही? काहीतरी निष्काम पुण्य त्यांच्या जीवनामध्ये पहिलं असल, असा सद्भाव अंतःकरणामध्ये निर्माण होतो. असा सद्भाव निर्माण झालेला हा सद्भाव आपल्यापासून दूर जाऊ नये. आता माझ्या भावा अंतराय नको देवा, हा सद्भाव आपल्या ठिकाणी जो निर्माण झालेला आहे तो शेवटच्या क्षणापर्यंत असाच राहावा, हीच असणारी आपण पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या अभंगाकडे वळूया. विठ्ठला.